दिव्यांगांना पुनर्वसन व रोजगार मिळावा म्हणून नवीन अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा अस्तित्वात आणण्यात आला. या कायद्यामध्ये दिव्यांगांना रोजगारापासून वंचित ठेवल्यास संबंधित विभागावर कारवाईची तरतूद असून सुद्धा महानगरपालिकेने सन दोन हजार सोळा मध्ये अपंग संघटनेच्या मागण्यांवरून दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी जागा स्थायी समितीच्या मंजुरीने सात बाय सात रस्त्याच्या कडेला असलेल्या जागा मंजूर केल्या होत्या व त्या जागेचे भाडे सुद्धा दिव्यांगांनी भरले होते व स्वयंरोजगार सुरू केला होता. परंतु जिल्ह्यातील काही राजकीय व हप्तेखोर नागरिकांनी दिव्यांगांपासून जागेचे हप्ते मागण्यास सुरुवात केली होती. न दिल्यास खोट्या तक्रारी करून व महानगरपालिकेवर दबाव टाकून त्यांची जागा रद्द करण्याचा षडयंत्र रचला असून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा अस्तित्वात असून सुद्धा या जागा महानगरपालिकेने कशा रद्द केल्या हा विचार दिव्यांग बेरोजगारांना निर्माण झाला असून या कायद्याची अवहेलना महानगरपालिकेकडून होत आहे. म्हणून अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार दिव्यांगांची दिशाभूल केल्यामुळे कलम ब्याण्णवचे गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने अपंग बेरोजगार कायदा हातात घेणार असून याची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाची राहील असा इशारा अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने देण्यात आला. यावेळी मयूर मेश्राम जिल्हा अध्यक्ष, राजीव शहा महासचिव आदी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.